एकतीस तारखेला जी घटना घडलेली आहे, एखाद्या एका चिमुरडीवर जी अत्याचार झालेला आहे, एका नराधमाने जो अत्याचार केलेला आहे, हा कुणापर्यंत पोहोचलाय की नाही हे माहित नाही, पण आज लहान पोरीवर इतका अत्याचार झालाय, अन्याय झालाय, तरी देखील हा महाराष्ट्र शांत आहे, हा बीड जिल्हा शांत आहे, ही परळी शांत आहे, ही अंबाजोगाई शांत आहे. तर इथं आक्रोश होणं गरजेचं आहे आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षा होणं गरजेचं आहे. कित्येक असे बलात्कार होतात, महिलांना अनेक अशा प्रकारे त्रास होतात, परंतु सरकार इथं कुठल्याही प्रकारचा न्याय देत नाही. कोणतंही प्रकरण अत्याचार झाला की त्याचा ज आक्रोश होतो, परंतु न्याय कुठेही आम्हाला दिसत नाही. म्हणून मी उषा चव्हाण तुम्हाला खंबीरपणे सांगते की येईल त्या मंगळवारी अंबाजोगाईतून आम्ही जनाक्रोश मोर्चा काढून अंबाजोगाई बंदची हाक देणार आहोत आणि सर्व तुम्ही बांधवांनी आम्हाला सपोर्ट करायचा आहे आणि सर्वांनी यायचं आहे, कारण तुमच्या आमच्या घरामध्ये पण चिमुकले आहेत, तुमच्या आमच्या घरामध्ये पण माया लेकी आया बहिणी आहेत, त्याच्यामुळे आपल्याला जागृत होणं गरजेचं आहे. ही तुम्हाला मी बीड जिल्ह्याला पूर्ण आव्हान करते की या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर गेलं पाहिजे, ही मी तुम्हा सर्वांना विनंती करते.